बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज साधारण 6 महिने झाले असतील, पण या प्रकरणामध्ये गुन्ह्याची सिद्धता बाकी असल्यामुळे आरोपींना अजूनही शिक्षा झालेली नाही. मंगळवारी बीडच्या विशेष न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी पार पडली. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील Ujjwal Nikam उपस्थित होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी Valmik Karad ची सर्व मालमत्ता जप्त करण्यात यावी अशी मागणी निकम यांनी न्यायालयाकडे केली होती. सोबतच गुन्ह्यातील सर्व आरोपींविरुद्धचे आरोप निश्चित करावेत असा युक्तिवाद निकम यांनी केला होता. या प्रकरणामध्ये आरोपींशी संबंधित सर्व पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत असं निकम यांनी न्यायालयाला सांगितलं होतं. यावर आरोपीच्या वकिलांनी हरकत घेतली आणि आताच आरोप निश्चित करता येणार नाहीत असा युक्तिवाद केला होता. तसेच त्यांनी वारंवार मागणी करून अजूनही आम्हाला डिजिटल पुरावे मिळाले नाहीत असे सांगितले. याबरोबरच मुख्य आरोपींवर लावण्यात आलेले MCOCA कलम हटवण्यात यावे आणि Valmik Karad ची मकोकामधून मुक्तता करण्यात यावी अशी विनंती न्यायालयाकडे केली. या संदर्भामध्ये एक सुनावणी घेण्यात यावी अशी मागणी आरोपींचे वकील विकास खाडे आणि मोहन यादव यांच्याकडून करण्यात आली आहे. न्यायालयाने कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर पुढील सुनावणी 17 जूनला होणार असल्याचे सांगितले आहे. पण प्रश्न असा उपस्थित केला जातोय की Valmik Karad ने मकोकामधून सुटकेसाठी अर्ज का केला आहे, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का, कराडची कोणत्या आधारावर मकोकामधून मुक्त होण्याची शक्यता आहे? एकूणच या प्रकरणामधील सर्व शक्यता आणि घडामोडी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींची ओळख उघड झाली. संघटित गुन्हेगारी केल्यामुळे Valmik Karad आणि सर्व आरोपींवर MCOCA अंतर्गत कारवाई करण्यात आली. MCOCA कायद्यामधील कलम 20 आणि IPCच्या तरतुदीनुसार आरोपींची सर्व संपत्ती जप्त होणे आवश्यक असते. Valmik Karad वर त्याने कमावलेली संपत्ती ही संघटित गुन्हेगारीतून कमावलेली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. भाजपचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी Valmik Karad कडे 2000 कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं सांगितलं होतं. ही संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज विशेष सरकारी वकील Ujjwal Nikam यांनी न्यायालयात सादर केला आहे. हा अर्ज करण्याचे कारण म्हणजे मालमत्ता जप्तीमुळे त्याचे आर्थिक बळ कमी होईल, त्यांचे गुन्हेगारी नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी आणि तपासामध्ये अडथळा येऊ नये यासाठी हा अर्ज केला आहे. मात्र त्या अर्जावर अजूनही सुनावणी झालेली नाही. ही सुनावणी होण्या अगोदरच Valmik Karad ला मकोकामधून मुक्त करा असा अर्ज बचाव पक्षाने न्यायालयामध्ये सादर केला. त्यामुळे न्यायालयाने या अर्जावर 17 जूनला सुनावणी होणार असल्याचं सांगितलं आहे. पण मुख्य आरोपी मानल्या जाणाऱ्या Valmik Karad ने मला मकोकामधून मुक्त करा असा अर्ज का केला याबद्दल जोरदार चर्चा होताना पाहायला मिळत आहे. आणि या चर्चेचे मुख्य कारण म्हणजे Valmik Karad हा माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात मानला जातो. दोघे बिझनेस पार्टनर असल्याचेही बोलले जाते. दोघांची बरीच मालमत्ता एकत्र आहे. ते अनेक कंपन्यांमध्ये पार्टनर सुद्धा आहेत. धनंजय मुंडेंची बरीच संपत्ती कराडच्या परिवाराच्या नावावर आहे. जर मकोकाच्या नियमानुसार सगळी संपत्ती जप्त करण्यात आली तर Valmik कराडपेक्षा मोठे नुकसान हे धनंजय मुंडे यांचे होईल, म्हणून हा अर्ज सादर केल्याचे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी म्हटले आहे. Valmik कराडची हजारो कोटींची संपत्ती जप्त होऊ नये यासाठी त्याने मकोकामधून दोषमुक्तीचा अर्ज सादर केला असं दमानिया यांनी म्हटलं आहे. शिवाय आरोपींवरील गुन्हा सिद्ध झाल्यास MCOCA अंतर्गत किमान 5 वर्षे ते जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. त्यामुळे पुढील सुनावणी दरम्यान Valmik कराडची मकोकामधून खरंच सुटका होईल की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. पण तुम्हाला माहित आहे का, एखाद्या आरोपीवर MCOCA अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर कोणत्या निकषांच्या आधारे त्याची दोषमुक्तता होऊ शकते? पहिलं कारण म्हणजे पुराव्यांचा अभाव. पुराव्याची कमतरता असेल तर संबंधित प्रकरणामध्ये सरकारी पक्ष आरोपींविरुद्ध ठोस पुरावे जर दाखवू शकला नाही, न्यायालयात देऊ शकला नाही तर आरोपींची दोषमुक्तता होऊ शकते. MCOCA अंतर्गत गुन्हा सिद्ध करण्यासाठी संघटित गुन्हेगारी करणाऱ्या टोळीशी संबंध, गुन्ह्याची नियमित पद्धत, गंभीर गुन्हे सर्वांचा परस्पर संबंध असल्याचे पुराव्यानिशी स्पष्ट करावे लागते. त्यात दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कायद्यातील काही त्रुटी. MCOCA अंतर्गत खटला दाखल करण्यासाठी काही कायदेशीर गोष्टींचे पालन सुद्धा करावे लागते, जसे की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची मंजुरी. जर ही मंजुरी योग्य पद्धतीने घेतलेली नसेल किंवा प्रक्रियेमध्ये काही चुका झाल्या असतील तर बचाव पक्ष या मुद्द्यावर आरोपींना दोषमुक्त करण्याची मागणी करू शकतो. तिसरं कारण म्हणजे साक्षीदारांचे खंडन. न्यायालयामध्ये एका साक्षीदाराने दिलेली साक्ष चुकीची किंवा खोट्या प्रकारे मांडली आहे असे सिद्ध केले तर आरोपींचा बचाव होणे शक्य आहे. MCOCA लागू झाल्यानंतर आरोपींचा कबुली जबाब हा महत्त्वाचा पुरावा मानला जातो. परंतु जर कबुली जबाब सक्तीने घेतला असेल किंवा त्याची खात्री कमी असेल तर तो न्यायालयामध्ये टिकत नाही. बचाव पक्षाला संधी असते की ते आरोपींच्या निर्दोषपणाचे पुरावे सादर करू शकतात किंवा सरकारी पक्षांनी सादर केलेल्या पुराव्यांना सुद्धा ते आव्हान देऊ शकतात. यामध्ये आरोपी घटनेच्या वेळी गुन्ह्याच्या ठिकाणी नव्हता, साक्षीदारांचे खंडन करणे किंवा तांत्रिक त्रुटी दाखवणे या गोष्टींचा समावेश असतो. अशा प्रकरणामध्ये जितका वकिलांचा युक्तिवाद महत्त्वाचा असतो तितकाच न्यायालयाचा निकाल सुद्धा महत्त्वाचा असतो. एखाद्या आरोपीच्या दोषमुक्ततेचा निकाल हा पूर्णपणे पुराव्यांच्या मूल्यमापनावर अवलंबून असतो.
केसची कायदेशीर प्रक्रिया आणि आरोपींच्या साक्षीदारांच्या जबाबावर हा निकाल अवलंबून असतो. समजा आरोपीला MCOCA अंतर्गत दोषी ठरवून त्याला शिक्षा सुद्धा करण्यात आली, तरीही तो उच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करू शकतो, तशी तरतूद कायद्यामध्ये आहे. परंतु उच्च न्यायालयामध्ये अपील करताना कायदेशीर चुका, पुराव्यांचा अभाव दाखवावा लागतो. आरोपी Valmik Karad च्या बाबतीत असं काही झालं तर त्याला Santosh Deshmukh हत्या प्रकरणामधून दोषमुक्त केले जाईल की काय, असा प्रश्न या प्रकरणी उपस्थित केला जातोय. येत्या 17 जून रोजी होणारी न्यायालयातील सुनावणी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. या सुनावणीमध्ये सरकारी पक्षाकडून Santosh Deshmukh हत्या प्रकरणामधील audio, video, CCTV footage, call recording असे महत्त्वाचे डिजिटल पुरावे कोर्टासमोर सीलबंद पद्धतीने सादर केले जातील आणि त्यानंतर बचाव पक्षाला ते दिले जातील. एकूणच Santosh Deshmukh हत्या प्रकरणी दोन्ही बाजूंच्या वकिलांची जोरदार तयारी सुरू आहे. सरकारी पक्षाच्या वतीने कुठलीही बाजू कमकुवत राहणार नाही यासाठी खटल्याची आखणी सुरू असल्याची माहिती सरकारी वकील Ujjwal Nikam यांनी दिली आहे. तर आरोपींवर लावण्यात आलेले कलम आणि इतर गोष्टी दबावापोटी लावण्यात आल्या असून त्यांना खोडून काढण्यासाठी रणनीती आखण्यात येत असल्याचं बचाव पक्षाच्या वकिलांनी सांगितलं आहे. त्यामुळे 17 जून रोजी होणाऱ्या सुनावणीकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. याच दिवशी दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद होईल. युक्तिवाद आणि ठोस पुरावे पाहूनच काय तो निकाल समोर येईल. पण प्रकरणाच्या कायदेशीर प्रक्रियेवर सर्व काही अवलंबून असल्याने सुनावणीनंतर Valmik Karad ला मकोकामधून दोषमुक्ती मिळणार की गुन्हा सिद्ध होऊन त्याची मालमत्ता जप्त केली जाणार असा प्रश्न या प्रसंगी उपस्थित झाला आहे. या प्रकरणी देशमुख कुटुंबियांना न्याय कधी मिळणार असा प्रश्न सुद्धा नेटकरी विचारताना आपल्याला पाहायला मिळतात. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि हो, अशाच विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.